मुरारी सूर्यवंशी यांची भाजप नांदगाव तालुका उपाध्यक्षपदी निवड. जीवनात इतक्या अडचणींना सामोरे जाऊन मिळवलेल्या या यशाबद्दल आपले अभिनंदन. आपल्याला जीवनात जे हवे ते मिळावे हीच इच्छा. आपले मनापासून हार्दिक अभिनंदन. nashik lokshahi NEWS वृत्तवाहिनीचे संचालक विश्वास लचके यांचे परममित्र असलेले मुरारी किसन सूर्यवंशी यांची भारतीय जनता पार्टी नांदगाव तालुका उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल विश्वास लचके यांनी मुरारी सूर्यवंशी यांचे अभिनंदन करत भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. याबाबत अधिक माहिती nashik lokshahi NEWS वृत्तवाहिनीशी बोलताना मुरारी सूर्यवंशी यांनी दिली आहे.
नमस्कार, मी मुरारी किसन सूर्यवंशी, राहणार ढेकू बुद्रुक, तालुका नांदगाव, जिल्हा nashik. माझी आत्ताच नवीन नियुक्ती नांदगाव तालुका उपाध्यक्ष म्हणून जिल्हा अध्यक्ष शंकररावजी वाघ तसेच आमचे तालुका अध्यक्ष मनीषाताई काकड यांनी केली आहे. तर सर्वप्रथम त्यांचे आभार मानतो. तसेच nashik lokshahi NEWS यांनी माझ्याशी प्रथम संपर्क केला, त्यांचा पण मी आभारी आहे. आणि ते फार दक्ष असतात, कारण मला माझ्या माहिती अगोदर त्यांना माझ्या निवडीची बातमी मिळाली. म्हणजे ते किती आपलं न्यूज म्हणजे त्यांचे जे आहेत न्यूज देणारे ते दक्ष आहे बुवा असं मला वाटतं. आणि आता पुढे म्हणजे आता येणाऱ्या लोकसभेच्या तयारीसाठी या ज्या नवीन नियुक्त्या झाल्या आहेत, तर तसं पाहिलं तर आम्ही 1995 पासून भाजपमध्ये काम करतो. भाजप सेना युती असल्यामुळे आमदारकीला आम्ही सेनेची जागा आहे नांदगाव तालुक्यामधून, आमदारकीसाठी त्यांच्यासाठी प्रयत्न करतो आणि खासदारकीसाठी आता आपल्या आरोग्यमंत्री भारतीताई पवार यांना नांदगाव तालुक्यामधून जास्तीत जास्त लीड कसं देता येईल या दृष्टीने आम्ही ग्रामीण भागातून जनतेचे प्रश्न सोडून भाजपचं कार्य, पंतप्रधान मोदींचं कार्य हे जनतेसमोर ठेवून लोकांचे प्रश्न आम्ही सोडू आणि त्यांना भाजपला मतदान करण्यास प्रवृत्त करू. आणि त्याचप्रमाणे मागे जी भाजपा नांदगाव तालुक्यामध्ये बळकट नव्हती ती जास्तीत जास्त बळकट कशी करता येईल त्यासाठी आम्ही व आमचे पदाधिकारी यांच्या सल्ल्यानुसार वेळोवेळी आम्ही जनतेमध्ये जाऊन जनतेच्या समस्या सोडून विकासाच्या हेतूवर, फक्त विकास आणि विकास नरेंद्र मोदींचं ध्येय आहे आणि ते ध्येय गाठण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. आणि पुनश्च एकदा मी आपल्या जे वरिष्ठांनी माझ्यावर विश्वास दाखवला त्यांचे आभार व्यक्त करतो.
वृत्तसंकलन विभाग, nashik lokshahi NEWS, Nashik.